राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते ठाण्यातील प्रति तुळजापूर मंदिरामध्ये देवीची पूजा करण्यात आली. जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकाराने हे मंदिर बांधण्यात आलं आहे. शरद पवार आणि प्रतिभा पवार यांच्या हस्ते या ठिकाणी अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती ही पूजा संपन्न झाली. यावेळी शरद पवार यांना पहलगामबाबत प्रश्न विचारण्यात आला, त्यावेळी त्यांनी उत्तर दिलं. तसं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का यावरही त्यांनी उत्तर दिलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का यावर त्यांना विचारलं असता शरद पवार म्हणाले की दोन्ही कुटुंब एकत्र येत असतील तर चांगलीच बाब आहे, पण आजचा दिवस वेगळा आहे आणि राजकारणावरती काही भाष्य नको असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी या प्रश्नावरती उत्तर दिलं होतं. तर पहलगामबाबत शरद पवार यांनी महत्त्वाचं भाष्य केलं आहे.
आहे देतो. दया सागर अज्ञान वहनी बुद्धिमती दे आला.
हार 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 हार.
बाहेर जाऊ दे ना, बाहेर जाऊ दे, खूप दूर आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
ओम एकवै प्रतिष्ठानामयज्ञो जतरहिते
जतवैतेन जत्तेन जजन्ते सर्वमेव
यजन्ते सर्वमेव
सर्वमेव प्रतिष्ठितं भवति सुप्रतिष्ठितमस्तु.
प्रतिष्ठितं भवति।
अम्बे अंबिके अंबालिके नमानति कश्चन
सागजवागादोबदरेकाङ्गाम्बेल
सुभद्रिकां आपण सगळ्यांनी डोळे बंद करायचे. या ठिकाणी महाबीजाक्षरांचं पठण होत आहे. प्रत्येक बीजाक्षरांबरोबर आई भगवतीमध्ये प्राण परमात्मा प्रवाहित होतोय, या मूर्तीमध्ये देवत्व येत आहे, अशी भावना सगळ्यांनी करायची आहे. तुळजानी
यस्तन्तूनवितो तदन्त रसे संव्ययस्वायुखमतीदं परिधत्स्व
देवी स्ववासः तुळजा भवान्यै नमः. महावस्त्रं समर्पयामि. गंधाक्षरपुष्पाजनदीपः आरार्तिकियम्. ॐ इलग्गो हविः प्रजननं मे अस्तु दशवीरग्गो सर्वगणगुसमस्तये
सर्वगणगुसमस्तये।
आत्मसानि
ओवाळू तुझला भवानी, ओवाळू तुझला. देह भावे अहंकार, देह भावे अहंकार चरणी वाहिला.
कापराची ज्योत
आंबे ओवाळू तुझला
भवानी, ओवाळू तुझला. देह भावे अहंकार, देह भावे अहंकार चरणी वाहिला. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र.
मोबाईल नीचे लेना है. ये खाली का फ्लैश थोड़ा.
बोला तुळजा भवानी माता की नमः. पार्वती पते हर हर
हर.
पवित्रमसि शतधार बसो पवित्रमसि.
आयुर्वै पुरुषः शतेन्द्रियम् आयुरेवेन्द्रियं वीर्यमात्मन् धत्ते. सबला सन्तु, समृद्धिरस्तु, तिरस्तु.
हा एक आगळा वेगळा असा हा सोहळा आहे. आजचा दिवस अक्षय तृतीयेचा. राजकीय पद्धतीनं जो सगळ्यात उत्तम मुहूर्त असतो तो अक्षय तृतीयाचा असतो. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी आज ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी पुढाकार घेतला आणि आजचा सोहळा या ठिकाणी आयोजित केला. हे मंदिर, त्याचं हे वास्तुशिल्प, त्याची कलाकृती ही बघितल्याच्या नंतर एक क्वचित बघायला मिळेल अशा प्रकारची ही कलाकृती या ठिकाणी केलेली आहे.